ROTARY KI ASHA या उपक्रमाअंतर्गत रोटरी क्लबकडून महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आटा चक्कीचं वाटप करण्यात आलं आहे.
ROTARY KI ASHA या उपक्रमांतर्गत रोटरी डिस्ट्रिक्टकडून महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी 2 HP क्षमतेची ताशी 25 किलो धान्य मसाला बनवता येईल अशी कमर्शियल आटाचक्की देण्यात आली. रोटरीच्या प्रांतपाल स्वाती हेरकल यांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. सोलापूर शहरासाठी त्यांनी डिस्ट्रिक्ट ग्रेटमधून तब्बल 27 आटाचक्की मंजूर केल्या. सोलापूर शहरातील सर्व रोटरी क्लब्सनी गरजू महिलांची काळजीपूर्वक निवड करून या योजनेचा लाभ त्यांना मिळवून दिला. या महिला स्वतःच्या घरात धान्य आणि मसाले दळून देण्याचं काम करतील. त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी ही योजना वरदायिनी ठरणार आहे. मिल्टन कंपनीच्या या स्वयंचलित मशीन आहेत. या मशीनमध्ये फक्त धान्यच नव्हे तर मसालेसुद्धा दळता येणार आहेत. विविध 7 जाळ्यांचा संच देखील यासोबत देण्यात आला. याबाबत अधिक माहिती डॉक्टर चिडगुपकर यांनी दिली.
की या कार्यक्रमाचं नावच आहे रोटरी की आशा आणि या वर्षीचा रोटरीची आमची थीमच आहे की create hope in the world, जगामध्ये आशा निर्माण करा. अशीच रोटरी इंटरनॅशनलची, जी की पूर्ण जगभर रोटरी काम करते, सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करते की ज्याच्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये स्थिरता, ऐश्वर, जे म्हणजे हवं ते पीस, शांतता, या सगळ्या गोष्टी मनुष्याला मिळाव्यात आणि जगामध्ये एक चांगल्या प्रकारचं आयुष्य लोकांना जगता यावं या दृष्टीने तुम्हाला माहिती आहे पोलिओ रोटरी निर्मूलन ह्यामध्ये रोटरीचा प्रचंड मोठा सहभाग आहे. त्याशिवाय आपण पोलिओ निर्मूलन करू शकलो नसतो. तर अशा आणि अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात रोटरी इंटरनॅशनलपासून ते रोटरीतला क्लबचा प्रत्येक सदस्य हा मनापासून काम करत असतो आणि त्यासाठी सगळ्यांना सपोर्ट करत असतो. आणि त्यातलाच हा एक भाग म्हणून हे जे रोटरी क्लबच्या अंडर वेगवेगळे डिस्ट्रिक्ट काम करत असतात.
यावेळी स्वाती मनसावाले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज आमच्या इकडे जो कार्यक्रम पार पडला आहे आटा चक्की वाटपचा, सोलापूरमध्ये ज्या गरजू महिला आहेत, सिंगल मदर आहेत आणि त्यांना व्यापाराची थोडाफार हातभार लागावा या उद्देशाने आमच्या पूर्ण सोलापूर कॉप्स परिवारातर्फे हा कार्यक्रम राबवण्यात आला. सोलापूर शहर इथले जे सेक्रेटरी आणि अध्यक्ष आहेत त्यांचा हा सगळ्यांचा मिळून कार्यक्रम होता. आमच्या ह्या क्लबतर्फे अतुल चव्हाण सरांनी आणि सोमवंशी आर्य समाज यांच्या अध्यक्षा जयश्री चव्हाण यांच्याकडून आम्हाला थोडंसं पाठबळ मिळालं. त्यांच्या पाठबळामुळे आम्ही हे खरं तर साध्य करू शकलो. आणि या सगळ्यांमागे स्वाती हेरकल मॅडम, आमच्या 31-32च्या प्रांतपाल यांचा जो सहयोग आहे, यांचं जे आम्हाला पाठिंबा आहे, या सगळ्यातून आम्ही हे साध्य करू शकलो. सोलापूर शहरातून ज्या 27 आटाचक्की दिल्या गेल्या त्याच्यासाठी आम्हाला जयेशभाईंचं जे चांगलं मार्गदर्शन मिळालं तेही मार्गदर्शन असंच अखंड राहो हे आम्ही त्यांच्याकडे विनंती करतो. आणि ह्या सगळ्या 27 मधून आमच्या क्लबकडून आम्ही 3 आटा चक्की गरजू महिलांना दिलेल्या आहेत आणि अशीच आमच्याकडून वेळोवेळी समाजासाठी चांगले उपक्रम करू ही आम्ही एक ग्वाही देतो.
या प्रसंगी सहाय्यक प्रांतपाल राजन ओरा, अतुल चव्हाण, विविध क्लबचे प्रेसिडेंट आनंद लोणावत, माऊली झांबरे, राकेश उदगिरी, महेश साळुंखे, जान्हवी माखीजा, श्रीकांत अंजुटगी, व्यंकटेश सोमाणी, चार्वाक बुरगुल यांची प्रमुख उपस्थिती होती.
सक्षम करण्यासाठी रोटरी हा प्रयत्न करत आहे. ही आटाचक्की जी आहे एकदम म्हणजे 2 HPची मोटर आहे, सिंगल फेसवर चालणारी आहे आणि कमीत कमी 9 प्रकारचे धान्य याच्यात तुम्ही करू शकता. आणि आजूबाजूच्या एरियामध्ये म्हणजे जिथं तुम्ही राहतात ही आटाचक्की चालवणार. सगळ्या महिलांना सांगायची महत्त्वाची बाब म्हणजे सिंगल फेसवर चालणार आहे, म्हणजे यासाठी तुम्हाला काही वेगळं कनेक्शन किंवा काही करायची गरज नाही आणि घरात तुम्ही हा व्यवसाय चालू करू शकता. हा रोटरीचा मानस होता आणि आज आमच्या डिस्ट्रिक्ट गव्हर्नर स्वाती हेळकरच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये 200च्या वर आटा चक्की आज वाटप केल्या जात आहे. त्यातल्या ह्या 27 आटा चक्की आपण सोलापुरात देत आहोत. तर सर्व महिलांचं अभिनंदन.